लोककलावंताच्या पथनाट्य संस्थांना जनजागृती कार्यक्रम मिळण्यासाठी दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. लोककलावंताच्या पथनाट्य संस्था माध्यमातून शासनाच्या शाश्वत विकास योजना, विशेष घटक योजना, स्वच्छता अभियान, मतदान जनजागृती अशा इतर विषयावर पथनाट्य करून जनजागृती करण्याचे काम करत आहोत. परंतु कोरोनाच्या काळापासून मिळणारी जनजागृती कार्यक्रम शासनाच्या डिजिटल धोरणामुळे कमी झाले असून लोककलावंताची उपासमार होत आहे. शासनाने लोककलावंताची उपासमार होऊ नये म्हणून शासनाने कार्यक्रम द्यावेत, यासाठी जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन.
शाहीर रमेश गिरी गेली 35 वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहे. मग मध्यंतरी काय झालं की बा तुमची संस्था रजिस्ट्रेशन करून घ्या, रजिस्ट्रेशन करून घेतली. भारत सरकारच्या सूचना आणि प्रसारण मंत्रालयाचं गीत आणि नाटक विभाग आहे, त्या माध्यमातून महाराष्ट्रभरचा कार्यक्रम केलेच. महाराष्ट्राबाहेर गुजरात, छत्तीसगड, दिल्लीपर्यंत कार्यक्रम आम्ही केलेले आहेत या माध्यमातून. आणि आज आम्हाला वाटलं दिवस चांगले असतील, परंतु या सरकारनं आता आम्हाला असं केलं आहे की वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे. कारण त्यांनी काढले डिजिटल व्हॅन, त्याच्यावर LED लावायचं आणि लोकांपर्यंत पोहोचायचं. आमचा त्याला विरोध नाही आहे, परंतु आम्ही लोककलावंत ज्याच्यावर आमची उपजीविका होती, आमच्या पाठीमागे एक एक ग्रुपमध्ये 10-10 कलाकार आहे, ते या लोककलेवरच जगणार आहे, ते यांची उपासमार होत आहे. आता आम्ही कलेक्टर साहेबाला भेटायला गेलो आहे आणि जिल्हा माहिती कार्यालयामध्ये ह्याच्यासाठी गेलो की आम्हाला जळगावचं एक पत्र मिळालं आहे एक संस्थेनं, ते पत्र पाठवले आणि त्याच्यामध्ये कार्यक्रमाचं बजेट आहे. मग इथं माहिती आपल्या कार्यालयाला गेलो तर ते म्हणतात की आमच्याकडे बजेट नाही आहे. आणि आम्हाला असं कळतं आहे की शेजारच्या जिल्ह्यामध्ये कार्यक्रम चालू आहेत, जास्त कमी का असे ना पण कार्यक्रम मिळतात. पण आज आम्हाला म्हणावं लागतं आहे की काय, एक तर आम्हाला कामाला कोणी लावत नाही, कलाकार तुम्ही भारी शाहीर म्हणतात, आज उपासमार होते आमची. एक प्रमुखच जे 10 कलाकाराला जगवतो तर मग ते बाकीच्या कलाकारांचं काय होत असेल. आणि मूळ उद्देश आमचा आहे की बाबा लोककलेतून शासनाच्या ज्या योजना आहेत ते आम्ही प्रचार करत असतो, मग कुठलाही विषय असो ते त्या प्रचार करतो. पण आज आम्ही घरी बसून आहेत. मगाशी मी सांगितलं की आम्हाला कोणी कामाला लावत नाही, तुम्हाला काय कमी म्हणते शाहीर, पण आज आम्ही बेकार झालो आहे कलावंत. यांना शासनाने काळजी घेऊन आम्हाला कार्यक्रम द्यावीत, कलावंत जिवंत राहावीत. इथं सरकार म्हणते की लोककला जिवंत राहिली पाहिजे, कलाकारच जिवंत राहणार नाही तो लोककलावंत कुठून जिवंत, लोककला कुठून जिवंत राहणार आहे. आज इथं नांदेड जिल्ह्यामध्ये पाहतो डिजिटल काही व्हॅन 10-12 फिरतात असं वाटतंय. मागे पेपरला वाचलं की जिल्हा माहिती काय आपले जिल्हा परिषदकडून 5 व्हॅन पाठवलेले आहेत. बेटी बचाव बेटी पढाव आम्ही कार्यक्रम केलेले. आमची ढोलकी वाजली का आपोआप लोक जमा होतात. आता या टीव्हीला किती लोक पाहत असतील, बऱ्याच ठिकाणी विरोध होता. आम्हाला विरोध नाही, ते करा ना, पण आमचं काय आहे, आमचा विचार शासनाने करावा हीच अपेक्षा. धन्यवाद.